निपाणीतील नागोबा गल्लीतील मंदिरात नागपंचमी उत्साहात साजरी. निपाणी नागोबा गल्ली येथील पुरातन नागोबा मंदिरामध्ये नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चिखलापासून केलेल्या नागोबा मूर्तीचे श्रीमंत निपाणकर यांच्या हस्ते पूजन करून आरती करण्यात आली. निपाणीतील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत ती मूर्ती नागोबा गल्ली येथे नागोबा मंदिरामध्ये नेण्यात आली. तिथे श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ श्रीमंत साम्राज्यलक्ष्मी निपाणकर या दाम्पत्यांच्या हस्ते विधीपूर्वक पूजा करण्यात आली. यावेळी भक्तांनी कानवले, लाह्या, धपाटे, दूध यांचा नैवेद्य दाखवून दर्शन घेतलं. त्यानंतर सायंकाळी चिखलापासून बनवलेली नागोबाची मूर्ती नागोबा गल्ली येथून वाजत गाजत अंबलदरी तळ्यामध्ये विसर्जित करण्यात येते. हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मंडळाचे महेश खोत, मनोज शिंदे, सुनील मोरे, रमेश परीट, अमोल देवडकर, किरण शिंदे, पद्मावती पाटील, सुकुमार जाधव, संतोष चव्हाण यांच्यासह नागोबा गल्लीतील असंख्य महिला मंडळानं सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.